ओम नमो आदेश मित्रांनो, आज आपण एक अद्भुत कथा ऐकणार आहोत. नाथ संप्रदायाची स्थापना झाल्यानंतर प्रथमच घडलेलं चैतन्य सद्गुरू बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज आणि चैतन्य हनुमंतराया यांच्यातील भयंकर युद्ध. प्रचंड पावसात बद्रिकाश्रमातून तीर्थयात्रा करत मच्छिंद्रनाथ महाराज रामेश्वर येथे आले. समुद्रकिनारी त्यांनी पाहिलं की एका पर्वतावर वानर एका दरडीत घर उभारत होता. हे दृश्य पाहून महाराज म्हणाले, मर्कट ते शेवटी मर्कटच. तेव्हा ते वानर म्हणजे स्वतः हनुमंतराया होते, पण त्यांनी आपली खरी ओळख लपवली. हनुमंतरायांनी मच्छिंद्रनाथांना आव्हान दिलं, जर तू खरा जती असशील तर माझ्या शक्तीचं निवारण करून दाखव. मग सुरू झालं एक भीषण युद्ध. हनुमंतरायाने 7 पर्वत उचलून मच्छिंद्रनाथांकडे फेकले, पण महाराजांनी स्थिर स्थिर मंत्र जपत पर्वत हवेत थांबवले. यानंतर हनुमंतरायाने 100 पर्वत फेकले, पण मच्छिंद्रनाथ महाराजांनी वायू आकर्षक मंत्र वापरून वायुदेवाला बांधून ठेवले. परिणाम असा झाला की हनुमंतराया पर्वत डोक्यावर घेऊनच स्थिर उभे राहिले. तेव्हा वायुदेव स्वतः मच्छिंद्रनाथांना विनंती करून म्हणाले, महाराज, मारुतीस मुक्त करा. मच्छिंद्रनाथांनी उदक मंत्राने विभूती घेतली आणि मारुतीरायांना मुक्त केले. हे पाहून हनुमंतराया म्हणाले, धन्य धन्य, तुझ्या भक्तीच्या जोराने तू देवतांना प्रसन्न केलंस. तू आता जती मच्छिंद्रनाथ हे नाव वापरू शकतोस. पण मच्छिंद्रनाथांनी प्रश्न केला, नागाच्या वृक्षाखाली पहिल्यांदा भेट झाली होती, तेव्हा वरदानही दिले होतंस, तरी माझ्याशी युद्ध का केलंस? तेव्हा मारुतीराय म्हणाले, मला ठाऊक आहे तू कवी नारायणाचा अवतार आहेस. माझं युद्ध हे फक्त तुझी परीक्षा होते. तुझ्या शक्तीचा, तुझ्या धैर्याचा आणि पुढे येणाऱ्या आव्हानांना तू कसा सामोरे जातोस याचा अंदाज घेण्यासाठी. आणि अशा रीतीने या युद्धातून दोघांचा स्नेहबंध अधिक दृढ झाला. हनुमंतराया व वायुदेव यांनी मच्छिंद्रनाथ महाराजांना वचन दिलं, आम्ही तुझ्या कार्यात नेहमी सहाय्य करू. मित्रांनो, ही होती कथा नाथ संप्रदायाच्या इतिहासातील एक अद्वितीय प्रसंग, मच्छिंद्रनाथ महाराज व हनुमंतराया यांची भीषण पण दिव्य भेट. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.